पूर्वी शेतामध्ये पिकलेला काळा घेवडा असू द्या किंवा काळे उडीद असू द्या, त्यांची आमटी बनवणं हे सर्रास ठरलेलं असायचं. म्हणूनच आज आपण पारंपरिक पद्धतीने काळ्या घेवड्याची आमटी बघणार आहोत. चला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी पाव किलो काळा घेवडा घेतलेला आहे. असा हा काळा घेवडा दिसतो. याला मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आता याला आपण भाजून घेणार आहोत. भाजल्यामुळे हा पचायला हलका होतो. आता हा काळा घेवडा आपल्याला भाजलाय कसा हे दिसत नाही, पण त्याची एक खूण म्हणजे हा भाजला गेला की हा तडतड असा उडायला लागतो. तुम्ही पाहू शकता आता हा भाजला गेलेला आहे. याला आता आपण काढून घेणार आहोत. याला आता थंड करायचं आहे आणि मिक्सरवरती याला ओबडधोबड आपण वाटून घेणार आहोत. आता हा थंड झालेला आहे. याला मिक्सरच्या भांड्यात घालून याची आपण भरड अशी काढून घेणार आहोत. इथे पाहू शकता या प्रकारे याचं मिक्सरवरती भरड अशी करून घ्यायची आहे. एकदमच बारीक पण करायचं नाही, कारण याच्यामध्ये याचे दाणे राहिले की दाताखाली आले की हे छान लागतात. आता याला आपण स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेणार आहोत. आता हा आपला काळा घेवडा धुवून झालेला आहे. आता इंचभर बोटभर इतकं अर्ध बोट आपलं पाणी इतकं वरती याच्या पाणी ठेवायचं आहे. चमचाभर यामध्ये तेल घालायचं, यामुळे काळा घेवडा आपला मऊ असा शिजतो व उतूही जात नाही. आता याला मोठ्या गॅसवरती ठेवून एक शिट्टी आली की गॅस कमी करून याला 20 ते 25 मिनिटं कमी गॅसवरती ठेवून द्यायचं आहे, कारण काळा घेवडा शिजायला वेळ लागतो. इथे काळा घेवडा आपला शिजलेला आहे. पातेल्यामध्ये 2-3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरे यामध्ये घातलेले आहेत. 4 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. पाव चमचा हिंग घातलेला आहे व ठेचलेला आलं लसूण 1 चमचाभर घातलेला आहे. 7-8 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता यावरती आपण मीडियम साईजचा एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. टोमॅटो मऊ होतोपर्यंत याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता यावरती आपण मसाले घालणार आहोत. 1 चमचा घरगुती मसाला घातलेला आहे. पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा बॅडगी मिरची पावडर घातलेली आहे व पाव चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. आता मसाले तेलावरती छान परतून घ्यायचे आहेत. मसाले इथे छान परतून झालेले आहेत. आता आपण शिजवून घेतलेला काळा घेवडा याच्यावरती आपण घालणार आहोत. छान मऊसर असा काळा घेवडा आपला शिजलेला आहे. आता आपण आपल्याला जितकी घट्ट आमटी किंवा पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित ढवळून घेऊ.
आता इथे थोडंसं हे घट्ट वाटत आहे म्हणून यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे. आता परत पुन्हा एकदा याला आपण ढवळून घेऊ. आमटी आपली आता तयार झालेली आहे. हिला आता खळखळून एक उकळी येऊ द्यायची. उकळी आलेली आहे आमटीला, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. इथे आपली आमटी तयार झालेली आहे. भातासोबत ही आमटी खूपच चविष्ट लागते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.